नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts Part 5. So Miss Arya, as a boss म्हणून मी तुम्हाला आता ऑर्डर देतोय की या तुमच्या टेबलावरच्या सर्व फाईल्स माझ्या टेबलवर आणून ठेवा लगेच. असं बोलून अजय तिला काही न बोलू देता आपल्या केबिनकडे ऐटीत निघून गेलाही. पण जाताना तो एक फाईल तिच्यासमोर ठेवून हलकेच तिच्या हाताला स्पर्श करतो, ज्यामुळे आर्या चटकन हात मागे घेते. पण हा असा अचानक कसा बदलला हे कोडे मात्र तिच्या मनाला सतावत होते. May I come in sir? ती त्याच विचारात आत त्याच्या केबिनमध्ये गेली. तुला माझ्या केबिनमध्ये यायची परमिशन घ्यायची जरूरत नाही, अजयनं आपल्या हातातील पेन हवेत उंचावत म्हटले. आता तो मॅनेजर असल्याने ऑफिसमधील प्रोजेक्टची संपूर्ण जबाबदारी त्याच्यावरच होती आणि आत आल्या आल्या साहेबांनी लगेच समोरच्या फाईल्सवर एक एक करत साईन करायला सुरुवातही केली होती. पण इकडे तो तसं म्हणताच हिने भुवया उंचवल्या, ज्या तिच्या हातातील फाईल्समुळे तिचा पूर्ण चेहरा त्याला दिसत नसल्या तरी तेवढा कपाळावरचा भाग त्याला तेवढा दिसत होता. अरे, आफ्टर ऑल तू माझी या हेडची असिस्टंट जी आहेस, त्याने हसून मान नकारात हलवत म्हटलं. हेड? ते ऐकून तिने हातातल्या आधी फाईल्स त्याच्यासमोर ठेवत डोळे गोल फिरवत उपरोधी हसत म्हटलं, मिस्टर अजय कुमार, आपल्याला प्रोजेक्ट हेड असं तर नाही ना म्हणायचं? वा आर्या, खरंच तू तर पहिल्यापेक्षा खूपच स्मार्ट झालीस की. हेड म्हटलं की पकडलं लगेच. हं? पण बघ, शब्दांमध्ये थोडा फरक असतो आणि पॉवरमध्ये खूप. तुला वाटतं मी फक्त प्रोजेक्ट हेड आहे. ॲक्च्युली मी या केबिनमध्ये जे बोलेन तेच अंतिम ठरतं. मग तू त्याला प्रोजेक्ट हेड म्हण की head of your world. तो हलकेच हसतो. डोळ्यात थोडा खोडकरपणा होता आत्ता बोलताना. पुढे तोच टेबलावरच्या फाईल्सकडे इशारा करतो तसा आर्याने नाराजगी दाखवली भुवया जुळवून आणि सोबत डोळेही बारीक केले, कारण सध्या त्याचं बोलणंच काय वागणंही तिला समजत नव्हतं. काल ज्या पद्धतीने तो वागत होता त्यावरून तर आपण एकमेकांना ओळखतच नाही असं तिला वाटू लागले होते. चल, आता या फाईल्सवर साईन करण्याआधी मला सांग, माझी असिस्टंट म्हणून तुझी पहिली एंट्री मी कशी रेट करू? 10पैकी 7 की 10पैकी 10? त्यानेच पुढे हसून एक डोळा मारत तिला म्हटलं. Are you serious? Mister Ajay कुमारला माझ्यासारख्या मुलीच्या साध्या एंट्रीनेही फरक पडायला लागला? तिने आता हसून म्हटलं. त्या हसण्यात सध्या काय नव्हते, एक दुःख की राग की आणखी काही. पण तिने लगेच आपले पण तिने लगेच आपले भाव मनातच दाबले. You have no idea किती फरक पडतो. तो आता अगदी तिच्याजवळ आला होता आणि तिच्या कानात सिडेक्टिव्ह आवाजात बोलला, ज्यामुळे तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. दूर, दूर, दूर व्हा मिस्टर अजय. पण ती लगेच सावरलीही आणि तशीच त्याला मागे ढकलत ओरडते. का? काय झालं बेबी? पण तिच्या अशा वागण्याने त्याला आत्ताही काही फरक पडला नाही ना तो किंचितही तिच्याकडून मागे सरकला गेला. मिस्टर अजय, काय लावले आहे हे बाबी, बेबी, बेब्स? पण आताही ती मागे सरकणार नव्हती. ओ सॉरी, तुला तर बाबी नाव आवडत नाही, नाही का? Thank you हां, मला आठवण करून दिली. तो आताही हसत बोलला. ओ, हे अजून लक्षात आहे म्हणायचं. यावर आता ती तिरस्कारयुक्त हसत बोलते. पण मिस्टर अजय कुमार, तुम्ही मात्र हे सोयीनं विसरलात की आता तुमची एंगेजमेंट झाली आहे ते, आणि तेही मिस किमया मॅम बरोबर. तिने आता थोडं दुःखी स्वरात म्हटलं. So you feel jealous? आधी त्याला आश्चर्य वाटतं की हिला कसं माहीत, पण तसं भाव न दाखवता तो उलट आता तिलाच प्रश्न करतो. जेलस? आणि मी माय फूट? तसंही तुझ्यासारख्याची माझ्याशी बरोबरीही होत नाही. पण आता तीही तितक्याच जोशमध्ये उत्तर देत होती. ओ वाव, नाईस डायलॉग हा. आता तो परत आपल्या खुर्चीवर जाऊन बसत बोलतो. हो, बरोबर आहे तुझं. म्हणून तर बघ ना, आपल्या दोन खुर्चीत किती डिफरन्स आहे ते. तोही तिला आता चिडवत होता. बस mister Ajay, enough is enough now. मी ऐकून घेत आहे तर तुम्ही काहीही बोलत आहात. आता मात्र ती इरिटेटही झाली होती. तिला तर हा प्रश्न पडला होता आता की का आपण याच्या नादी लागलो आहे. आपण आता आजच्या मीटिंगबद्दल बोलायचं का? ती आता मेन मुद्द्यावर आली. तिला आता त्याच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही हे साफ चेहऱ्यावर दिसत होतं. त्यावर काय बोलायचं आहे? पण तो मात्र आता चिल करत म्हणाला, ठीक आहे, नका बोलू, मी जात आहे. ती आता त्याला जास्त भाव न देता सरळ केबिनच्या बाहेर पडली. आर्या, आर्या, आर्या. ती जाताच त्याने आपल्या बोटांमध्ये असलेल्या अंगठीकडे पाहत हसून म्हटलं.
Do you know की या ऑफिसमध्ये येऊन काय केलं आहेस ते? तो आता कुटील हसत मनाशी म्हणतो. काय समजतो काय हा स्वतःला? आहे तर हा फक्त प्रोजेक्ट मॅनेजर, पण रुबाब असा दाखवतो की हा स्वतः मालक असावा कंपनीचा. ती बडबड करतच आता त्याच्या केबिन बाहेर पडते. काय झालं आहे? एवढी का चिडचिड करत आहेस? तो अजय काही बोलला का तुला? तिला असं बडबड करताना पाहून सुनैना तिच्याजवळ जात खूप काळजीने बोलते आणि अजयच्या केबिनकडे पाहत दात ओठ खात एक कटाक्षही टाकते. Nothing, don't worry about me. पण आर्या आपला राग आपल्यापर्यंतच सीमित ठेवते, कारण तिला कुणाला दाखवायचे नव्हते की अजय आणि तिच्यात ताण आहे. त्यामुळे ती वरवर हसून तिला आता बोलते, चला लागा कामाला, म्हणत ती आपल्या डेस्ककडे जाते. दुपारी लंच ब्रेकनंतर कॉन्फरन्स रूममध्ये प्रेझेंटेशनसाठी तयारी सुरू होती. आर्या आणि सुनैना एकत्र लॅपटॉप, स्लाइड्स, फाईल्स बघत होत्या. दोघींची जुगलबंदी चांगलीच जमली होती. आज आपल्यालाच हे कॉन्ट्रॅक्ट मिळणार बघ, सुनैना उत्साहात म्हणाले. यावर आर्या हलकेच हसली. हो ग, पण हे मिस्टर अजय आणि तीच मिस किमया आपल्या राशीला बसलेत राहू केतू म्हणून. त्यांनाही पसंत पडू दे. ती थोडं टेन्शनमध्ये येत आता बोलते. Don't वरी, कुणी काही म्हणू, पण मला माहीत आहे की आपल्या या येणाऱ्या क्लायंटला नक्कीच पसंत पडणार. So cool down. Sunaina तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला विश्वास देते, तशी ती गोड हसते. तेवढ्यात ऑफिसच्या रिसेप्शनवर हल्लाकल्लोळ झाला. सगळे कर्मचारी एकमेकांमध्ये कुजबुजत होते. तशी आर्या आणि सुनैनाही उत्सुकतेने रिसेप्शनवर जाते. काय झाले? आर्या समोरच उभ्या असलेल्या एका मुलीला विचारते. ते किमया मॅम आलीये, पण तिच्यासोबत तिचे वडीलसुद्धा आहेत. त्या मुलीने जरा चिडून पण गोंधळून सांगितले. चिडून यासाठी कारण हँडसम अजयची ती गर्लफ्रेंड असल्याने हृदय जे तोडले होते ऑफिसमधल्या सर्व तरुण मुलींचे, आणि गोंधळून कारण तिचे वडीलही सोबत होते. ती सरपोतदार कंपनीची मालकाची मुलगी म्हणून किमया सर्वांना ठाऊक होती, पण तिचे वडील ऑफिसमध्ये पाऊल टाकतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. तोच दारातून किमया आणि तिचे वडील आत आले. किमयाच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे आत्मविश्वास होता आणि सरपोतदार सरसुद्धा. त्यांच्याही ठाई असलेला स्थिर स्वभाव त्यांच्या चालण्यातून नकळत कळत होता. किमया त्यांची मुलगी म्हणून शोभून दिसत होती.
काय झालं असेल? किमया आपल्या बाबांबरोबर का आली असेल? काही तिची चाल आली असेल का आर्याविरुद्ध? काही टेन्शन आहे या तिघांमध्ये? हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा Unlocked Hearts. हृदयांना कुलूप लावता येतं, पण भावना थांबवत नाही. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.